नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता इव्हिनिंगचं टायमिंग होतं आणि इशूला आणि हर्षूला आहे ना मी गार्डनमध्ये घेऊन आलेले होते. तर ते शेजारच्या एक ताई होत्या, तर त्यांनी म्हणत होत्या की चला यायचं का, तर म्हटलं चला इशू आणि हर्षू दोघं पण खेळतील खूप दिवसातून बाहेर. तर तेच आलोय आता आम्ही गार्डनमध्ये. येतंय ए हर्षू बघतोय तिला. तर इथं मी बसले हर्षूला घेऊन आणि इशू मस्त एन्जॉय करते आपला झूला. हर्षू लागला खेळ ना, दीदीला पकड हर्षू. <laughs> दोनों कैसे खड़ी है, जाओ जाओ हर्षू के पास जाओ, हर्षू के पास. पकड़ो मत पकड़ो, दो दो. <laughs> देख रहे. तर त्या दिवशी गार्डन मधून आलो आणि नंतर काही व्हिडिओ शूट केला नाही. तर दुसऱ्या दिवशी आता व्हिडिओ शूट करते. तर माझ्या मावशीचा मुलगा तो आलेला होता आणि त्याच्यानंतर काही तर ऑफिसचं काम होतं त्यासाठी आलेला होता. त्यानंतर मग त्याला म्हटलेलं ये घरी, तर आलेला होता तो. तर तोच व्हिडिओ आहे आता ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर अमोल भैयानी ना छान असं ते रोबोट असं फिरणारा डान्स करणारा ते गिफ्ट आणलं होतं हर्षूसाठी. तर हर्षू बघून जाम खुश होता आणि आता पण त्याचं त्याला खेळायचं चाललेलं आहे आणि छान असं तोच घेऊन सारखं फिरत होता. तर
हो, ठेव. कसं नाचते तू कर तसं, असं कर. कर मग त्याच्यासारखं कर. हो,
हर्षू तू कर रे डान्स. Thank you म्हण हर्षू, मामांना thank you म्हण रे. ए हर्षू
तू कर तसं, तू कर.
ते बी करायला
ती पण करायला लागली.
बघ की.
हा, इथं ठेव, इथं ठेव. हं, हं, ठेव. बघ नुसतं लांब बघ. हं.
त्याचं आहे ना ते खेळायचं चाललेलं होतं, त्याला सोडतच नव्हता, सारखं खाली आपटायचं हे करत होता. लहान मुलांचं तसंच असतं, नवीन कोणती गोष्ट दिसली की ते त्याला खेळतच असतात. आणि मग जेवण वगैरे झाला त्याचा आणि जाताना आहे ना त्याच्या मागच लागला अमोल भैयाच्या. मग त्याने घेतलं त्याला काकाला जाईपर्यंत खाली. त्यामुळं काय येतच नाही बाहेर.
आणि दिलं.
बघ की तर नको म्हणायचं असतं मामांना.
तू येते काय? हा,
नकोच म्हणलं होतं.
मग जाते का मामांसोबत?
तू येते काय? हा,
हर्ष तू जातो मामांसोबत? हा जातो, तुला किती खुशी व्हायला लागली.
तू येतो काय? त्याला कशी व्हायला लागली.
त्यानंतर गेला मग अमोल भैया, त्याची अकराची फ्लाईट होती. चला तर मग आज छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.
ठीक.